नमस्कार. आता तुम्ही आरतीचा जल्लोष बघूनच तुम्हाला समजला असेल आजचा दिवस कसा असणार आहे ते. खूपच तुम्हाला मजा येणार आहे. तुम्ही पण बघत राहा व्हिडिओ. आणि आता आपण ब्लॉग सुरू करूया. चला तर मग. तर आता आम्ही लोक चाललोय आमच्या जुन्या घरामध्ये. आता आम्ही नवीन घरामध्ये आरती केली, आता आम्ही जुन्या घरामध्ये जाणार आहे आरती करायला. तिकडून मग आजचा प्रवास सुरू होणार आहे. चला तर मग आता आपण जाऊया आपल्या जुन्या घरी, बघूया तिकडे पण तोच जल्लोष असणार आहे आरतीचा. तुम्ही तर बघितला असेल. आणि ह्या वर्षी आम्ही लोकांनी हे टी शर्ट छापले आमच्या वाडीचा. आज पहिलाच दिवस आहे, टी शर्ट घातले आम्ही लोकांनी हे टी शर्ट मळेवाडी करून. ह्या वर्षी आम्ही लोकांनी टी शर्ट छापले आहे वाडीसाठी. तर तुम्ही बघा तिकडे पण तोच जल्लोष असणार आहे जिकडे जेवढा जल्लोष आपल्या घरी होता. चला तर मग आता आपण डायरेक्ट जुन्या घरीच भेटूया.
जेवढा जल्लोष वरती होता तेवढा जल्लोष इकडे सुद्धा होता. आणि आता जायचं आपल्याला संतोष काकांच्या घरी आरतीसाठी. आता तिकडे आरती झाल्याच्या नंतर आपल्याला सुनील काकांकडे आज भजन आहे, तिकडे जायचं आहे. तर आता आपण जाऊया संतोष काकांच्या घरी. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर तर नक्की करा. तर आता आम्ही लोक संतोष काकांकडे न जाता आता आपण कुठे जाणार आहे?
आता आपण चाललो हो, कोणाकडे चाललो नक्की? महादेव काकांकडे.
महादेव काकांकडे चाललोय, कारण का संतोष काकांकडे भजन आहे म्हणून तिकडे नंतर जायचं आहे. आता महादेव काकांकडे जायचं आहे आरतीसाठी.
तिकडची मजा नंतर घेऊ.
चला तर मग आता आपण आरतीसाठी जाऊया महादेव काकांकडे. आता आपण संतोष काका यांच्या घरी आलेलो भजनासाठी. आता आपण भजनाची मजा घेऊया. बघा मंडळी किती आहेत, खूपच मंडळी, अजून मंडळी येतात आहेत. तोपर्यंत बाप्पाच्या पाया पडून घेऊया आपण.
त्या मंडळाचे सचिव विश्वास नारकर उर्फ पप्प्या यांचे आगमन झालेले आहे. त्यांच्या टाळ्याने स्वागत करावे सर्वांनी. कैलास राणा शिवचंद्र मोळे, कैलास राणा शिवचंद्र मोळे. कैलास राणा शिवचंद्र मोळे. फैंद्र माता मुकुटी जळाळी. फैंद्र माता मुकुटी जळाळी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी. तुझविण शंभो मज कोण तारे. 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 हरी म्हणा पुंडलिक वरदे. ज्ञानदेव. तुकाराम महाराज. गणपती गजानन महाराज. नारायण महाराज. देवता कुलदेवता सहित आडवलगावच्या महालक्ष्मी माते तुझा असो, असो, असो. सदा संतांचा जय जयकार असो, असो, असो. बोल बजरंग बली की जय.
म्हणा मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
फायनली भजन तर झालंय आणि भजनाचा भेटलाय हा नाश्ता. तर आता आपण हा खाऊया. आणि आम्ही लोकांनी एवढा सारा पिशवीमध्ये जमा पण केलाय.
करंजी, करंजी.
उद्यासाठी नाश्त्याची सोय झालेली आहे आमची.
उद्यासाठी नाही, पूर्ण एका महिन्याचं आहे.
आणि हे पण आम्ही पिशवी तर आम्ही लोकांनी पिशवीमध्ये टाकलंय. उद्याच्या नाश्त्याची सोय झाली आमची. आणि चाय आली इकडे, चाय पिऊया आणि सुनील काकांच्या घरी जाऊया आता आपण. चाय घेतली, चाय तर घरी घेऊन जाऊ नाही शकत, उद्या पिऊ नाही शकत, म्हणून आता चाय पियावी लागेल आपल्याला इकडेच.
चहा तर पिवावे लागणार.
आता आम्ही लोक जातो आहोत सुनील काकाच्या घरी. इकडे पोचलेलो तर आहोत, तर इकडे जायचं आपल्याला या घरामध्ये भजन करायला. आज इकडे नाश्ता आहे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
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 तया आठविता महापुण्यराशी.
तया आठविता महापुण्यराशी.
तया आठविता महापुण्यराशी.
तया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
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 हरिमना पुंडलिक वरदे. ज्ञानदेव. पंढरीनाथ गणपती गजानन महालक्ष्मी माते तुझा. सदा संतांचा.
जय जयकार.
बोल बजरंग.
जसं संतोष काका यांच्या घरी फरसाण आणि हे लाडू वगैरे होतात, तसंच आता सुनील काका यांच्याकडे मिसळपाव आहे. तर आता आपण मिसळपाव खाऊया. आता बघूया चॅलेंज. आता या दोघांमध्ये चॅलेंज लावूया, कोण जास्त पाव खातात ते बघूया, कोण जास्त पाव खातात ते. तुला काय वाटतं, तू किती पाव खाणार?
नाही नाही, मी
5. तुला
मी
अनलिमिटेड. आता मयंक बोलले अनलिमिटेड पाव खाणार. आता बघूया कोण किती पाव खातात ते.
जेवढे देणार तेवढे.
बघूया, ठीक आहे, बघूया.
इथे पण दे, इथे पण दे.
लिंबू घे ना, लिंबू घे ना. आत्ताच आपण तिकडून मिसळपाव खाऊन आलेलो आहे आणि मयंकनी पाव खाल्लेत 5 आणि ह्यांनी खाल्लेत 2 पावमध्येच हा पॅक झाला. आणि आत्ताचा विनर आहे मयंक.
लूज.
मयंक जिंकलेला आत्ता. आणि
माझं पोट टाईट झालंय, 5 खाऊन तर माझं पोट टाईट झालंय.
आणि हा आणि आता आम्ही लोक
मी 2 मध्येच फुटलो.
कारण ना मिसळ पाव ना एक नंबर होता, एक नंबर होता.
मिसळपाव तर एक नंबर, मिसळपाव तर एक नंबरच होता, काय नाद नाही त्याचा. आणि आता आम्ही लोक चाललो आमच्या घरी, कारण का जसं आम्ही लोक इकडे भजन करत होतो तसेच आता आमच्या घरी दुसऱ्या वाडीतून माणसं आलेत भजन करायला, तर त्यांच्यासाठीच आम्ही लोक आता घरी चाललोय त्यांचं भजन ऐकण्यासाठी. आणि आपण घरी यायच्या अगोदरच भजन चालू झालं आहे, तर आता आपण भजनाची मजा घेऊया. तुम्ही पण मजा घेत राहा. चला तर मग.
रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तू करता बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
बाप्पा मोरया गजानना.
खूपच सुंदररित्या भजन या लोकांनी केलेलं आहे आपल्या घरामध्ये. तुम्ही पण बघितलंच असेल किती सुंदररित्या भजन केलेलं आहे, झालेलं आहे ते आपल्या बाप्पासाठी. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं ते. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि उद्या नवीन काहीतरी घेऊन येऊया ह्याची मी तुम्हाला खात्री करतो. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया आपण उद्या.